हॅलो. मतदान जनजागृती गीत. चल चल दादा मतदानाला जाऊ र, चल चल दादा मतदानाला जाऊ र, चल चल दादा मतदानाला जाऊ र, चल चल दादा मतदानाला जाऊ र. निर्भय आणि निसंकोच मत लोकशाहीच आहे हे तंत्र, लोकशाहीच आहे हे तंत्र. तुझ्याच हाती भाग्य उद्याच, लाख मोलाच मत हक्काच, लाख मोलाच मत हक्काच. उगा नको तू समस्या मला सांगू र, चल चल दादा मतदानाला जाऊ र, चल चल दादा मतदानाला जाऊ र, चल चल दादा मतदानाला जाऊ र. मतदानाचा हक्क बजावू, लोकशाहीला बळकट करू, लोकशाहीला बळकट करू. ताई दादाला संदेश हा देऊ, मतदानाला नको रे टाळू, मतदानाला नको रे टाळू. लोकशाहीच्या संविधानाला जागूर, चल चल दादा मतदानाला जाऊर, चल चल दादा मतदानाला जाऊर, चल चल दादा मतदानाला जाऊर. उन्नत मंगल्या आदर्शाची गंगा वाहते मानवतेची, गंगा वाहते मानवतेची. ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाची वैभवशाही लोकशाहीची, वैभवशाली लोकशाहीची. मतदानाचा हक्क आपुला घेऊर, चल चल दादा मतदानाला जाऊर, चल चल दादा मतदानाला जाऊर, चल चल दादा मतदानाला जाऊर. अठरा वर्ष पूर्ण जयाला मतदानाचा हक्क हो त्याला, मतदानाचा हक्क तयाला. संविधानाचं पालन करण्याला जाऊया आज मतदानाला, जाऊया आज मतदानाला. मतदानाचा टीका बोटाला लावूर, चल चल दादा मतदानाला जाऊर, चल चल दादा मतदानाला जाऊर, चल चल दादा मतदानाला जाऊर. धन्यवाद.